माजी नगरसेविका Anjali Walunj यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रभागातील नागरिकांसाठी छावा चित्रपटाचा मोफत शो ठेवण्यात आला होता. वाढदिवसानिमित्त विनाकारण खर्च न करता नागरिकांना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल माहिती मिळावी हा हेतू मनात ठेवून या मोफत शोचं आयोजन वाशीतील पामबीच गॅलरिया मॉलमध्ये करण्यात आलं होतं. Anjali Walunj यांनी वाढदिवसानिमित्त हाती घेतलेल्या या स्तुत्य उपक्रमाचे नागरिकांनी कौतुक केले असून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. तसेच आपल्या शूरवीरांचा इतिहास जनमानसात पोहोचावा हाच या कार्यक्रमाचा उद्देश असल्याचं विजय वाळुंज यांनी सांगितलंय.
तेवीस फेब्रुवारी आमच्या घरातील कुटुंबातील व्यक्ती न माजी नगरसेविका सौ अंजली अजय वाळुंज यांच्या वाढदिवसानिमित्त एक काहीतरी सकात्मक सकारात्मक एक कार्यक्रम ठेवावा आणि ज्यामुळे आपल्या भावी पिढीला इतिहासाबद्दल माहिती होईल, छत्रपती शिवाजी राजे यांच्याबद्दल माहिती होईल, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी राजांचा इतिहास माहिती होईल, या पवित्र हेतूने आम्ही या ठिकाणी इतरत्र खर्च न करता वाढदिवसानिमित्त आपण इतर अनेक मनोरंजनाचे कार्यक्रम करतो, पण मनोरंजन तर आहेच, परंतु या ठिकाणी आपला इतिहास या ठिकाणी जनतेला माहिती पडावा, आपल्या मुलांना आपल्या इतिहासाबद्दल माहिती पडावं. त्याचप्रमाणे सं छत्रपती संभाजी राजांची प्रतिमा काही ठिकाणी मलिन करण्यात आली होती. ही प्रतिमा कशी सत्य ही सत्य प्रतिमा ही जनतेसमोर येईल यासाठी आम्ही हा मोफत जो चित्रपटाचा छावा या चित्रपटाचा जो शो आहे हा आम्ही आमच्या वाळुंज कुटुंबियांतर्फे या ठिकाणी आम्ही जनतेसाठी दाखवण्याचं आज निश्चित केले होते. तरी या निमित्ताने जे सर्व प्रेक्षक आलेले आहेत, जी जनता आलेली आहे, या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.